आज काय मुलं आले नाही लवकर ग?
अगं सीमा, मी पण तुला तेच म्हणत होते, रोज येतो आपण हजेरा लावतोय, पोरं नको. पण ते मध्यंतरी ते पाच सात आठ पोरं येत होते, त्यांचं काय झालं?
काय कर त्या अशाची उडान टप्पू आज येतील उद्या नाही येणार. ऐक ना,
हे बघ बाय, मी तर आता मला असं वाटतं मी इथे आठ दिवस झाले फक्त मी रुजू झाले. ह्याच्या अगोदर तूच तर इथे होतीस ना, तू कशी सांभाळत होती मला समजत नाही पण हे पोरांना.
मी हा आले तर आले, नाही तर मी घरी जाते घ्यायला.
काय म्हणते,
हा घरी जाते मग झोडत झोडत घेऊन येते बरोबर.
तोपर्यंत तुझा मेकअप वगैरे चालत असेल ना <laughs> टाइमपास म्हणून.
मग आता काय करते, जरा पेमेंट चालू आहे ना आपल्याला.
मी तर विचार करते की काहीतरी कोथंबीर मेथी निसाला आणायला पाहिजे तिथे, तेवढंच घरातलं काम तरी आपलं होईल.
हा तिथं भात स्वयंपाक होईल मग. आणि ऐक ना, जरी पेमेंट भेटतो ना, पेमेंट घेऊन टाकायचा.
अगं पण एखादी दोस्त तरी पाहिजेत पोर शिकवायला की नको?
आज येतील, आज गुरुवार आहे ना, आज भात भेटतो, दूध भेटतं असं.
हा म्हणजे असं पण आहे का?
हा असं, त्याच्यामुळे ते आज येणारच.
आणि त्यांचे पालक?
त्यांचे पालक येतील ना संध्याकाळी घ्यायला, नाही तर ते जाता पळत.
अगं पण आपल्याला जे येते ते पण आपण विसरून जाऊ असं झालंय ना.
आज आपण काही शिकवायचं नाही, एक दोनच.
तुझी चूक आहे, तू मला फोन करून सांगितलं असतंस ना की तू काहीतरी घेवडा वगैरे किंवा मेथी वगैरे निसाला घेऊन ये, मी घेऊन तरी आले असते.
उद्या घेऊन ये. आता तुला कळाली शाळेची सिस्टीम, उद्या घेऊन ये.
हा आज संध्याकाळी जाताना घेऊनच जाते, लसूण बिसून निसाला घेऊन येत आहे की नाही ते बरं पडेल.
घेऊन ये. तेवढं तरी घरचं काम वाचत.
हो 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 कर.
ओ ढमाले मॅडम, आत येऊ का?
आला ये.
या या. हा मुलगा आहे की माणूस आहे?
मुलगा आहे ना, मुलगा आहे.
मुलगा आहे का?
शिक्षण पाय कसे आले, पाय एका मागे एक आले.
या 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 ये बाळा, ये बाळा ये, या ये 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 ये.
येऊ का मॅडम?
टोपी
आज एवढा उशीर.
हम्म.
हो मॅडम, येऊ का?
टोपी या या या. हे सगळे एकदाच आलेत
मग तुला बोललो ना, सिस्टीमच कशी त्यांची.
बाई. टोपी उलटी घातले का तुम्ही?
हा, तो- टोपी उलटी आहे का?
मग
बाकीचे दोन कुठे?
ती घालाय.
हम्म?
बाकीचे दोन
येते ना
हा, येतात येतात.
म्हणजे तुमचं
ते एकाची ना.
ठेवा आतमध्ये.
अहो काय करते
आता आला लगेच खायचं खायला सुरुवात.
ती भूक लागली ना.
लगेच
कशी भूक लागली?
जे- जेवण
ते ती घे ना दोघं खाऊ.
ए, ए. पहिले थांबा, पहिले वेळ
मला ना घरचे म्हणे शाळेत जाऊन खाय ना.
पाटी नाही काय दिलं का शाळेत जाऊन डबा काय याने काढली का?
ठीक आहे, पाठी काढली ना. ठीक आहे.
बसा इथं.
काय लिहिलं आज?
हा.
काय लिहिलंय
जेवलंय ना आज.
अगं ये, माझा पहिल्या दिवस पहिले यांची नावं तर सांग.
हा तुला सांगते बघ, नाव सांगते, पण अजून दोन येऊ दे ना. दोन नाही ना, पूर्ण शा वर्ग भरतो. आज आलेले नाही ते.
मग ते येता येता मला असं संध्याकाळ होईल.
नाही असं आपण त्यांचं घेऊ ना ते वर विचारू काय काम केले.
बाळा तुझं नाव काय?
शिरपत
आई बापाचं नाव काहीच नाही म्हणजे मागे पुढं हाय की बोल मग.
आहे ना. फुकटे.
फुकटेच आहे, फुकटच आहे शाळा नाही का अशी पण.
त्या बाई एक पाय कसा आला पाय तुला बोलले ना.
गोंडपाट?
मॅडम नमस्कार.
अगं बाई ग,
ते इकडून इकडून शाळा आहे का नवीन मॅडम तिकडून ये.
हा रोबो कोण आहे?
असा चाकू अगं इक- अरे तिकडून आहे.
सरक रे.
ही धर्मशाळा आहे का?
अय डांगरे आणि नीट बस ना डांगरे.
कधी पण येत आहे, कधी पण जात आहे.
अहो पण तुम्ही काय काय तमाशाला का ऑर्केस्ट्राला आलात काय?
खाली बस.
हे असं घेतलंय.
ती नवीन मॅडम आहे, खाली बस.
थंडी वाजत मला थंडी.
ती नवीन मॅडम आहे, तिकडे कंप्लेंट कराल.
थांब ग एक मिनिट.
कोण नाही झाल्या का तुम्ही जुने आता आहे ना, तुम्हाला तर माहिती ना भावाला.
हा, मी जुनी आता दिस
तोंड काय दिसतंय की नाही? हा आहे
आहे
तिकडून ये.
की तोंड, आहे तोंड.
तोंड आहे
बसा.
बसा ना.
ए, इकडे खाली.
मला नाही दिसणार मागून बायचं.
अगं पण इथं काय
तू माग सारखा माग सारखा आहे.
अगं, असंच करतो रे.
अरे माग सरक ना मला माग
ए ए, आल्याला भांडू नका, खाली बस.
शिरप्या मागे सरक.
आज माग
मॅडम मला तुमचं दिसणार नाही ना
काय
ए तोंड दिसते, बस तिथे,
तोंड
माग बस.
बस तिथे, बस तिथे.
सारखं.
हा आता सारखं काय त्यांच्या बोकांडीवर बसतोस की काय?
तो ऐ वैड मागे
वाजवायला का
ऐक
पाठी फुटल आहे, पाठी
काय
ऐक ना, ऐक,
बस.
याला काही कळतच नाही हो.
तू बस, यांचं रोजच आहे.
नाही नाही.
दहा मिनिटं याच्यात घालणारच आहे ते.
I, sir sir I I I हा ए गाग्या
अगं हे जागा बसण्यासाठी
हा ब- बसलोय ना मी.
उभा काय राहिला खाली बसता बसलाय का?
हा
खाली बस, खाली बस. तुझं रोजच आहे म्हणून मार्क कमी आता. आई वडील आता मुलाला पास करून घ्या, पैसे देतो.
आहे आहे.
कारण
नाही.
डायरेक्ट असं करताय बा
कोणाच्या यायचे का?
हे शाना मुलगा
तुझे.
अरे तुला अभ्यास नाही करतात का?
चालतंय ना.
ते आम्ही सांगू. हे शाना पोरग कोण आहे? काय नाव?
मारा बाबराव.
दोन तीन वर्ष याच वर्गात आहे.
बाबूराव.
हा.
मग आता इथे काय जागरण आहे, गोंधळ आहे की ऑर्केस्ट्रा का लावणी आहे? हे असं चादर गुंडाळून आलात ते
कपडे नसेल घातले त्यांनी.
काय झालं?
काय म्हणजे भोंगळा की काय?
काय कोण नाही
आज नाही कपडे आलेले असंच
नाही नाही म-
हो ये बा.
ऐ! खाली करा रे.
ए, हाती खाली घे.
अरे तो नवीन मॅडम आहे, आज पहिला दिवस आहे त्यांचा.
हा
किती झालं ना?
ऐक ना, ऐक ना, आवाज आता खाली करा.
हा हा शिकवा.
शिकवायचा आज त्यांचा पहिला दिवस आहे, येड्यात काढू नका मॅडमचा.
कोणाचा?
हो
हा तुम्ही म्हणते ते
तुम्ही कुठून आले?
अह, मी ना
सांग तुझा पत्ता सांग.
हा
हा
मी इथून नाशिक मधून आले.
माय सासरवाडी तिथलीच आहे.
ए, सासरवाडी.
सा
हा माझी मेवणी पण तिथंच आहे ना राहायला.
नाशिकला.
हा.
अरे आवाज खाली करा.
एक मिनिट एक मिनिट. अ, लग्न जमलं पण तुमचं?
मग
पण तुम्ही छोटे छोटे आहात ना आता?
काय ते छोटे डांगर शाळा कळते तुला?
छोटे नाही?
तुला कोणा पाठवले?
मॅडमला काय बोलतो का?
कोण आहे हे शाण?
चुप. अगं असंच करतो, दोन तीन वर्ष आले इथे बसलेल्या वर्गात.
हे डंगरी म्हणजे काय मला कळलं नाही.
ए, त्या- त्याच्यामुळे तू त्याच वर्गात राहिला का रे?
ए पहिला आता नाव सांगा तुमची त्याला.
शाळेला?
तो जरा हुशार वाटतोय मला. हा चोपडा.
कोण हा चोपडा ना?
नाही, तो
हम्म.
हुशार आहे, हुशार.
सगळ्यांना फोन करून याड काढतो.
सगळं दात तोंडात नाही राहिलं तरी ते हुशारच आहे.
हा.
ऐका, जाऊ द्या सगळं सोडा, नाव सांगा मॅडमला नवीन.
हा अं, नाव नाव सांगे.
शिरपत.
तुझं नाव.
बाबराव
गंगाराम
सर्जेराव.
चव चव्हाण.
का तर चव्हाण
आहे. आ, तुला
ए
दात पाड या इथं ना.
नाव आहे का नाही?
सूर्यकांत चव्हाण.
सूर्या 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 सूर्या.
लईच करतो तू. या वर्षी पण नापास आहे तू, या वर्षी नापास होणार आहे. झाले नाव सांगून.
बापरे. हे
कालचा अभ्यास
कोणा कोणा केलं सांगा रे?
अ, मी केलं, मी केलं. हे बघा, हे बघा केलं, मी अभ्यास केला.
काय केलं तो केळं लिहिले हा नदीच्या कडेला पपाय खात होता.
वाकडं तिकडं
तू काय केलंस? तू
हा
असले कोणतरी दुसऱ्याने लिहून दिलं वाटतं.
काय केलंस? तू काय केलंस?
नाही मी लिहिलं ना.
तू लिहिलं का?
हा मग रातभर बसून लिहिलं.
संध्याकाळी बोलव आई बापाला.
आ, इथं कोण मुतलं रे?
कधी?
अ, ही काय ओलं लागायला लागलं.
आईला
अरे या इथं नावात.
ए आई, मुतलं का काही?
ओ आई लिहिली बरोबर आहे.
हा? हा वगैरे कुठे चाललाय?
आता आहे ना उद्या मी इकडे लिहू ना तू बाप आ-
हा
बाप कशाला?
माई लिवली ना.
बर काय झालं?
तिकडे घे.
बाप कशाला?
अशी तिकडे सरक जरा.
कोणाचा बाप?
ते आई
तुला
आ-
लिवली ना काल.
ए, अरे आई का आणले तो बाप ले ना.
आई लिहिली त्यांनी, बाप लिहायचा राहिला.
अरे ती मला डबा करून देते.
हा डबा करून तिथे.
ए आता डबा काढ ना, खाऊ दे ना.
ऐ, शाळेमध्ये तुम्ही आत्ताच आलात ना?
लगेच कोण डबा खाणार आहे?
हा,
सुट्टी झाली की जेवायची अजून?
तुम्ही नवीन आले ना.
ठेव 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 आतमध्ये.
तिला सगळं सांगितलंय मी तुझं पाठी.
आणि तू आहे ना जास्त प्रश्न विचारू नको पोरांना, समजलं ना? बघितलंस ना हे?
हा ते ऊस खायला आणला का त्या इकडे बरं?
बरी मका ठेवून घरी हो.
ऐ,
ए, आई- आई, ऊस
लय काय
खायला नाही आणलेला.
आणला मॅडम ना आपल्याला.
लय गरम झालं मॅडम.
अगं बाई, हे काय घालून आलंय हे? पांडुरंग विठ्ठला.
अरे तुला सांगितलं नवीन मॅडम येणार आहे, नीट कपडे घालून ये.
मला काय माहिती.
माहिती आहे ब- मी काय अभ्यास चालू कर ना.
हा बरं उद्या पोत आली पोत.
कशाला?
अगं
ती मॅडम जाई पळून, म्हणजे मी ते एकटी असते इथं.
अगं तू सारखी नको तशी बोलू, उगाच दुसरं उद्या नसो विजारच घालून यायचा तो.
तू असंच करतो अगं.
ऐ, ए, ए, झोपलं कसं काय?
अरे उठ ना, उठ लवकर.
उठ त्याला, उठ उठ उठ.
तुम्ही शिकवणार कधी आम्हाला?
शिकवते, उठ.
नव्या रात्री.
हे ती शिकवतील, तू कशाला काळजी करतो?
त्याला पहिले उठू दे. आहो अरे हा कपडे, अगं हे सीमा हा कपडे का काढतोय?
उठ, मारेल मी, उठलो. अरे कपडे कशाला करतोय?
त्याला घाम घाम आला घाम.
कपडे घाल.
नाही गरम व्हायला लागलं.
तुझ्या आईवडिलांना घेऊन या, तुमच्या आईवडिलांनाच घेऊन या आज.
हा.
त्याची आई वारली.
ए बाबूराव हात कर जरा,
हं.
अगं ही अशी काय
हात कर जरा, ऊस दे.
मॅडम, ओ मॅडम, तू
झोपायची शाळा आहे का?
असं हा.
ओ मॅडम, तुमचे दाखवा आता आम्हाला.
काय
अभ्यास अभ्यास अभ्यास.
हे ती- अभ्यासाचं दाखवा ना, म्हणजे आम्ही लिहितो.
त्यांचं बोलणं असं.
हा. ए डांगरे, आज दप्तरात पाटी बिटी काढ की डांगरे.
हा हे काय ग- गहू शिकून
ऐका ना, आई वडिलांना घेऊन या आज, तेव्हाच अभ्यास शिकायचा.
नाही, मला आई वडील नाही.
होय, आई वडिलांना नाही आणायचं आम्हाला. काय काय म्हणायचंय तर?
नाही.
काय म्हणायचंय? नाही आणायचं आम्हाला.
अरे हे न-
अगं हे एवढूसच आहे,
त्याला आई नाही वडील नाही.
अरे
दादागिरी करतोय.
तो कोणाची आई?
नगरपालिकेची शाळा नाही, प्रायव्हेट शाळा आहे, समजलं का?
आम्ही आई वडील घरी नाही तर कुठे आणायचं आम्ही?
तुझा दाखला आज मी देणार, आज तुझा दाखलाच कर.
नाही द्या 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 पहिले द्या, आज कुठे दाखला द्या.
अरे अरे
आता कुठे आहे?
द्या इकडं. मा मा- आता म्हणलं ना दाखला
आता का दाखला?
मागे मागे
देतो द्या.
ए वांग्या आहे.
हो मागे हो मागे हो मागे हो मागे.
ए वांग्या बसरी खाली.
एकदम आवाज चिडीचिप, कळलं?
लय बटाटेवाणी चालत आहे.
एक शब्द पण काढला ना तर डोळे फोडणार.
तो- तोंडावर ठेवतो तोंडावर.
हा, आणि तू ना जास्त प्रश्न विचारू नको, समजलं ना?
हा.
लय
ए झोपायचं नाही अजिबात. ते ते एक पोरग थोडं शाणं दिसतंय मला.
ये दोन बाग ये दोन.
नाही नाही मला जायचंय बाहेर
कोणतं हे चोपडा का?
हे श- शा- शान आहे याला सहा महिने शेणात पूर्ण होता
खाली बस, खाली बस, खाली
नाही नाही
म्हणून शान आहे.
खाली बस, खाली बस.
दोनला जायचंय.
हा, खाली बस, खाली बस. शाना शाना म्हटलं तर येडं व्हायला लागलं लगेच.
एक दोन म्हणा, एक दोन म्हणा,
ए एका एका का
बरं
म्हणा.
एक पाच तेराचे.
मी काय आणतो
हे काय मुक आहे का?
अरे कोणतं?
हे मुक आहे?
ए, बोल ना.
ए, अरे बोल की टाकरी हे. आम्ही दोघंच म्हणतोय, तुम्ही कावा म्हणायचं?
मॅडम, हागाची दाखवड आहे.
बोल तू.
हागायचे
अरे तू शाळेत आजच आलाय का? तिला विचारतोय.
मला
कशाला? हागून ना आला सकाळी घरातून? हा हागऱ्या
सकाळी ना मला तो-
ये घ्यायला लय
जुलाब झाले का? काय जायचंय?
नाही नाही, पोट आटून येतो.
नाही.
ते मॅडमची तेवढी पाण्याची बाटली घेऊन जा, नाही तर असा दगड लावशील तो दगडाने साफ करतो मॅडम.
शी,
लय का दाया.
हा
मला पाण्या गार लागत येईल.
जातच कशाला? अरे नाही जात लागतंय. ए, एका दोन म्हणाले डोकं.
शिकवा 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 तुम्ही.
एक तुम्ही म्हणा, शिकवलेलं रोज.
तुम्ही आधी बोला मग आम्ही बोलतो ना.
पाहते ना
नाही ना मॅडमला तुम्ही शिकवून दाखवा ना रोज तुम्हाला शिकवलं.
मॅडम, शिकवा आम्हाला.
तुम्हाला काय काय येतं सांगा बघू मला.
ए, ए, तू पहिल्यांदा मानकडे
आम्हाला काहीच येत नाही अजून. काहीच नाही.
काय नाही येत?
सांग.
मला येते. ए रे
हा म्हण म्हण.
हे
ए रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
त्याच्या पुढचं तू म्हण.
बगड्या बगड्या घास रे तुझे पिल्ल सास रे.
हा अरे त्याच्या पुढचं कडू म्हण म्हंटल तुला.
आम्हाला असं शिकवलं होतं ना आम्हाला.
एक पिल्लू गेलं गाडीत घालून गेलं, गाडी गेली डोंगराला, आपण जाऊ बाजारला,
काय
<laughs> हम्म.
बाजारातून आणल्या पाट्या, सर्व मुलांना वाटल्या, एक फुल चुकलं चडी खाली ठोकलं.
नीट बोल.
तुला तुला टोकणार आहे.
ए तुझ्या आईचा चोपडा
अरे
आता बोलतोय ना, बोलत आहे ना.
तू
चोपड्या.
तुम्ही म्हणला ना हुशार आहे हुशार आहे, बघा कसा हुशार आहे.
तू तू कशाला त्याची कशाला खोड काढतो? हा कशाला खोड काढली मूर्ख?
गपचीप बसायचं ना.
अरे अरे ऐका, दाखले तुमचे द्यायचे नाही ना, शांत बस, अभ्यास करा. सांगा ना एक दोन म्हणा ना,
सांगितलं आता या बाटल्या.
हो, उभं राहून म्हणायला पाहिजे यांना.
मॅडमने टोपी कशी केली बघा, ही मॅडमने टोपी कशी केली.
तो पण हातावर रे.
हा
बोल लवकर.
एका पाच पंधरा, एका तीन बारा,
एक गाणं म्हण.
हो काय ग?
ऐक ना,
नाही
नाही वा, याला याला नाही जमत आहे.
एकावर आठ तेरा.
ए,
हे आपल्याला शिकवताय
नाही नाही नाही
थांब रे थांब.
का
नाही चुकीचं आहे, चुकीचा पाडा आहे.
ए, म्हण तू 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 थांब.
तुम्ही? शिकवताय का आज आम्हाला?
तू याला ना तू याला नापास कर.
अहो मॅडम, अहो मॅडम, अरे शांत बस रे मॅडम. तुम्हाला माहित पप्पी पाहिजे का?
पपी, हे पपी काय?
हा
अगं काय पोर आहे तुझी ही?
अगं लय वैताग, मीच वैतागले त्याला.
एक हिच्यावाली काय बे?
नाही अरे बापरे, हिच्यावाले
मग
काय डोक्यात फरक पडला काय?
नाही.
त्या मांडल्या
म्हणजे जी पोरामध्ये आपल्या बापाची बायको झाली का?
ए!
काय माहिती.
ही कधी बायको झाली?
अरे नाही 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 नाही
मार घ्यायला
मग
हे घे हे घे.
कधी तुझी बाप? खाली बस, खाली बस.
बस बस बस.
नाही बसलं बस. मग या कशा काय म्हणाल्या पोरं तुमची?
अहो त्या बोलल्या
आम्ही पोर आहे का?
अरे म्हणजे तुम्ही
मग आमचा बाप कुठे गेला?
तिचं म्हणणं तसं नाही, तुम्ही शाळेत
अरे विद्यार्थी विद्यार्थी
बरं का मॅडम, या मॅडम राहिला कुठे?
असं बोला. आता राहिला पुढे या.
ते कशाला पाहिजे?
हा
नाही रूम नसेल ना आपल्या रूम आहे असं.
हा
नाही नाही, नाही.
स्वतःच आहे, नाशिकला राहते ती.
येऊन जाऊ करणार आहे का?
ए बाबा तुम्ही मला येड करून टाकाल
तिचे मिस्टर येतात सोडवायला तिला.
नाही तिचं लग्न व्हायलंय.
येड.
हा, तिचे मिस्टर येतात रोज तिला घ्यायला आणि सोडवायला.
दाखवा दाखवा तुमचं लायसन.
काय दाखवू? अरे दिसतंय ना हे एवढं मोठं?
टिकली दिसते ना कपाळाला?
बरं त्याचा व्हॉट्सअप नंबर द्या मला तुम, म्हणजे काही विचारायला.
हा कशाला?
हा काय कमी जास्त काय वाटलं तर
अरे शिकायला आले, काही अक्कल आहे ना तुम्हाला?
नाही नाही
बस शिकवा ना शिकवा
आणि
मग ते
ना.
मला सांगा, तुम्ही शाळेमध्ये जाता, तुम्ही मोबाईल वापरता?
नाही
हा
नाही नाही घरी राहतो आमचा मोबाईल घरी.
हा
नाही त्यांचा घर आहे, माझा माझ्या सोबत राहतो.
ए, या पोरा का या पोरा गप कर ना, शाळा चालली ते.
कशाला मोबाईल?
बरं मॅडम तुम्ही आम्हाला ना दाखवाय बी बाबराव मॅडमला म्हणा आम्हाला दाखवाय बी शिकवाय बी.
चिले बिले का बसा रे,
हा दोन्ही करा.
काय दाखवायचंय?
फळ्या वरले दाखवा
हा
फळवला दाखवा.
आणि शिकवा.
हे बघा, आज माझा पहिला दिवस आहे तर मी तुम्हाला नावं विचारली, ठीक आहे.
हा. हो.
आता तुम्ही कविता बोला बघू.
नाही मला एकच गाणं येतं, सासरा माझा मोठा हातामध्ये सोटा मारी साटा साटा.
हा आई ग, अगं मला चक्कर यायला लागले ग.
मला तेवढंच येत.
सीमा सीमा, ही असली कसली कविता ग?
अगं
ए ए आता मॅडमला चक्कर यायला लागली, डोकं दाबून दे, डोकं
हे
ए, गप गप,
दाब.
सासरा हे काय?
कोण डोकं दाबा नाही का माणूस काय का नाही का? मी दाबू का डोकं?
थोडं समजून घे.
नको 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 नको.
तुम्ही छडीत कशाला घेता राव?
तू तुला जाते आता. छडी कशासाठी ठेवली?
अगं हे काय सासरा आणि सोटा आणि मग काय?
अगं रोज
ही या मॅडमनं आम्हाला कविता शिकवली होती.
ए, हा राहिला चव्हाण म्हणायचा का?
हा
ए, बुच्चा तोंडाच्या. बस या.
हट.
अरे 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 मस्ती करू नका, मस्ती करू मस्ती करू नका.
अरे त्याला कशाला मारताय तुम्ही? बुरकाय का
हट लवकर.
अच्छा म्हणा ना, काहीच म्हणा ना.
हट.
तो म्हणेल तो मुका आहे अर्धा, तुम्ही गप्पा बसा.
हट लवकर. काय बुकाय तो?
तू? हे छडी पण घेतली ना त्यांना उपयोग नाही.
मुका नाही,
मुका घ्यायचाय का तुला?
नाही, एक दोन बोला तुम्ही.
काय?
ए
आम्ही बोलू. आ, तू काय बात खातो का इथं?
ए, एक ते दहा तू बोल.
मस्ती करायची नाही गंगाराम, मस्ती नाही करायची अजिबात.
तू पहिल्यापासून बोल आता. एक ते दहा, एक ते दहा बोल बरं.
ए, थांब काय.
हा म्हणतो एक पुढं काय आहे?
हम्म
पाच.
नाही, हा पा- दोन दोन हा, लक्षात आहे.
हा दोन.
चार सात आणि दहा झालं ना आता.
हात पुढं कर, हात पुढं कर, हात पुढं कर,
मार मार
आज कशाला पुढं कर?
हात पुढं कर लवकर.
का- काय झालं?
एक ते किती झाले?
जिभेवर
एक
हो, मी जाऊ
मार.
ते दहा.
हो, जाऊन येतो मी.
ए, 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 खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, बस खाली, बस
ए, खाली बस, याला धर गं, याला धर गं.
ए डांगरे, खाली बस ना डांगरे, तुझ्यामुळं मला हात पुढं करायला लागला.
खाली. एक तर कसली कसली कविता बोलली घाणेरडी.
आता आयो.
हा
झाला का दळण घेऊन आला.
दहा का?
हा नाही, आता आता म्हणतो
एक ते दहा येता का?
मॅडम, आम्हाला ते
नीट बोल, नीट शिक पहिले, नीट बोल.
एक.
अं, चुना जाऊ.
अगं, अगं, ए, ए, ए.
अहो, चुना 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 द्या ना.
अरे दुर्मग, अरे तंबाखू खाणं मना आहे.
अरे रोज कसं शिकताय, रोज कसं शिकताय?
चुना चुना आलो काय काही.
मग आता चुना घ्यायला घरी जाणार आहे का?
अहो आम्हाला सवय आहे. नाही तुमची आहे का?
अरे पण तंबाखू खाल्लं, हे तंबाखू खाल्लं तर कॅन्सर होतो तोंडाचा.
मी चुना खाते का?
पण आम्हाला सवय लागली ना हो.
ए शेपा, आठवून दे ना.
ई.
जर मला देतो रे.
ए!
अरे
तिकडे कुठे आहे?
अरे गप नाही, कमी जाऊ घरी.
केला
ए, ए, घरी जायचं नाही, इथंच बस, इथंच बस.
बरं मी काय आता शिकवा तुला अहो.
बोला. एक,
एक,
आम्हाला एक
त्याची
दोन,
दोन,
त्याची कविता राहिली.
तीन, चार,
तीन, चार,
ए, याची कविता होती.
पाच,
ए थांबा थांबा
पाच, सहा,
सहा, सात,
कविता माझं
हो, याची कविता होत्या.
सात, आठ, नऊ, दहा.
आठ, नऊ, दहा. आता हे पूर्ण शिकवले, परत सांग.
दे ना चुना दे ना.
परत सांगू का? एक, दोन,
हम्म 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 ते
गप्प ना, गप्प.
गप ना.
वे कवी वे कवी.
बेका नाही, एकच येत नाही बेका.
ए तंबाखू खाऊ नको, तंबाखू खाऊ नको, तंबाखू ठेव पहिला.
अहो पण मला लागत हो.
म्हण म्हणू का?
म्हणे एक दोन.
एक, दोन, तीन. पहिला माझा नंबर झालं झालं.
झालं?
ये तू पाठी खाली टाक, पाठी खाली.
नापास, नापास आहेस तू.
तुम्ही आज सगळे नापासच आहे. तुमचा रिझल्ट देणार मग तुम्हाला शिकवते.
ए, आज ना पास, मग उद्या पास आहे ना?
उद्या यायचंच आहे, तुमची शाळाच बंद.
हे बघ सीमा, तू एक
ढगाला लागली कळ पाणी ठेम ठेम गळ.
अरे जम गळ
हा ले ले,
का ग
ढगाला लागली
मी पण देतो.
हे गाणं का म्हणताय तुम्ही?
कळ पाणी ठेम ठेम गळ.
चल घराने जाऊया गाणी फिरूया पाखरा
पिल्लू या बकरा
संग
संग,
अरे अरे
ऐ, आवाज बंद करा.
रानाच्या पाऱ्यात गर गर वाऱ्यात अंगाला भिडवते अंग
जमान्यात गर गर वाऱ्यात
अगं काय हे?
जावा
त्यांच्या आई वडिलांना
तुझ्या माझे जुळ
तुझं माझ.
जुळ
ए,
पाणी.
पाणी बदा बदा गळ.
ऐक ना, यांच्या आई वडिलांना फोन कर.
ए, ते, गप्प बस.
काय?
फोन ठेव खाली पहिले, अगोदर फोन ठेव खाली.
मला करू फोन
अरे बाडा बाडा
अरे तू
अरे म्हणतो ना.
हा?
यो कवा कवा म्हणायचा रे, कवा कवा म्हणायचा?
त्याला काय मारतोय? ए!
हा?
आता कविता बोला, कविता बोला.
सारखे फोनच करतोय का?
बोल कविता बोल बोल.
ए, मा-
ए दहाव्या पानावरची कविता बोला, दहाव्या पानावरची कविता बोला.
ए दप्तरात काय काय आणलंय रे आज तुम्ही?
आणि
मी भात आणलाय, भात आहे भात.
अरे तुझा भात ठेव, ठेव तुझा भात, ठेव तुझा भात.
हा भात मग भात का सकाळचा भातावर पडलेला भातच काय?
लगे.
ए, आम्ही दोघं खाणार आहे.
तो एकटा नाही, मी पण आहे त्या जोडीला.
ए ए
तू त्याच्यातच आहे.
काय
तो एक राहिला विद्यार्थी. बाळा बोल, कविता बोल.
बोल, कविता बोल रे.
मॅडम तू कोण आलो बघा.
ए! बस इथं.
ए बस जाग्यावर काय उठतो
अरे मग कसं?
दप्तर चुकणार, दप्तरात चुकणार.
तो म्हणतो मला कविता येत नाही.
ये काय शिकवतेस तू?
अगं लगेच चुकणार आहे का तू? ते चुकणार नाही, त्याला बाहेर जायचं म्हणतो, नाट्य करतोय.
याला जात करा तुम्ही या डब्या काहीच येत नाही.
हा हा
विचारा बरं याला.
हम्म, हम्म,
हाय ना, हा फक्त बाय मागे येतो.
थांब. बायाच्या माग
हम्म, हम्म, हम्म.
हा हा
या वयात बायांच्या
नाही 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 जायचं, नाही जायचं, बस
हा.
ए थांब ना, त्याला कविता म्हणू दे ना.
बस.
नको ना, नको नको काय नको बस.
थांब रे, याचं घेऊ दे रे.
जाय, जाऊन ये, जाऊन ये, जाय लवकर जाऊन ये,
तर मॅडम लांबून येईल बरं का लई.
लवकर जा, लवकर ये.
हा, लवकर ये, लवकर ये, बोल.
लगेच ये.
ए अरे म्हण ना बाबा कविता.
मी एक दोन म्हणतो, काही
काय
नाही कविता म्हणायला सांगितली, कविता म्हण.
म्हण लवकर.
येत नाही ना.
येत नाही.
त्याला कशी बाबा त्या बा- मागच्याला तर सांगूच नको, तो डेंजरस पोरगा आहे तो तर.
मी म्हणू का कविता?
काय
मी मी म्हणू का मॅडम कविता?
सगळे डेंजर आहे. तुला पुढे चाललाय आज.
नाही, कविता चांगली म्हणतो मी.
बोल.
हा, मी मला तुम्ही शिकवलेली कविता.
ए उडवायच्या काढ, उडवायच्या काढ.
हा नाही थांबे, कविता म्हणू दे.
कांदर उडवायच्या काढायला लाव.
बोलता इथं उभं राहा, इथं उभं राहा.
उठबस कशाला?
हा काढ जोर.
झूठ बोले कौवा काटे, काल कौवे से डरियो, मैं मैं के नहीं जाऊंगी तू देख.
कौवा काटे कौवे ते बलियो.
मी शिकवली काय? मी शिकवली का?
कविता आहे, कविता कविता आहे.
हे गाणं आहे ना, हे गाणं आहे, हे गाणं आहे, हे गाणं आहे. हा
गाण्याची बँड गाणं
तू यांना मारून फरक नाही पडणार आहे, फरक नाही पडत त्यांना काही.
मगापासून गाणं. मी सांगितलं दहाव्या पानावरची कविता बोला.
गाण्याची बँड. हा,
मॅडम तुमचं किती वय हो
तुमचे किती वय आहे?
काय करायचं तुम्हाला?
शिक्षण?
तुम्हाला काय करायचंय?
नाही आम्हाला.
तुम्ही कितपर्यंत केलं
काय केलं?
तुम्ही त्यांना कशाला विचारताय?
शिक्षण शिक्षण किती केलं असं म्हणायचं.
हा
अरे तुम्ही विद्यार्थी, तुम्ही कशाला विचारताय?
तसं नाही, म्हणजे तुम्ही शिकला तिथपर्यंत आम्ही पण शिकू असं म्हणताय, शिकायचंय.
हा असं
सांग.
हो, पहिले तंबाखू वगैरे खाणं सोडा, मोबाईलवरती बोलणं सोडा, समजलं?
सांगा ना,
पहिले अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेट करा.
सांगा ना.
हो, बारा खडी सांगा, काहीतरी सांगा.
मग ग्रॅज्युएट झाले.
हा का?
ए
या बघा, या शाळेतला विद्यार्थी बारा खाली सांगा
काय होतं?
काय?
याला कविता येईना, कविता येईना.
केळं खातो, केळं खातो.
केळं कशाला? केळं कुठून आणणार आता?
हॅलो हॅलो,
हा, खातो हा.
खातो?
हा शाळा सुटेल नाही अजून.
याला जात नाही आहे खातो. कोण बायकोच पण आहे काय?
अगं मोबाईल वापरताय सीमा.
बायकोच
अगं नाही ऐकत, मी काय करू? तू सांग, तुझ्याकडनं होते, तू कर बरं त्यांना हँडल.
अरे बा आता अरे रात्रीच लय झाली ना अरे आता किती दारू पिता तू?
दारू?
ए ए संध्याकाळी येऊ म्हणा सात वाजता का बस.
ए शाळेत
अरे गप रे, फोन ठेव, नाही तर तुझा फोन जमा कर.
आ- आणून ठेवू घरी आपण.
बाबा का घेईल म्हणा.
अगं हे दारू पितात?
नाही का?
नाही नाही, दारू नाही पेत आम्ही,
ते म्हणा आनंद द्या फक्त.
शाळा येतात नाही पिते आम्ही, घरी गेली पितो.
घरी गेलो.
हा,
शी, अगं हे कसले तुझे स्टुडंट आहेत?
आज यांच्या आईवडिलांना बोलवते. नाही, यांच्या आईवडिलांना बोलवते, तुमच्या आईवडिलांना सगळ्यांच्या बोलवणार आहे.
एकूण एक नमुने त्याच्यामध्ये.
आता कुठं
हे बघ.
त्याला कपडे करणार आहे तुम्ही?
कपडे नाही करणार, तुम्हाला सांगते.
छी, छी, ए, छी.
ए बढिया
ए, सीमा, तू याला तू याला हाकलून दे पहिले. हा लय घाणेरडा माणूस आहे.
घरी जाय.
शी,
आज तुझी शाळा संपली, आज माझं डोकं दुखतंय, कर उठ, घरी जाय.
बापरे.
मग तो काय आला मग गिळून घ्यायचं का?
पण तुझ्यामुळे सगळे मुलं बिघडताय आज.
ते बघ, ते बघा कसं शांत बसलंय.
कोणते आता कशी बिघडत राहिली त्यांचा?
चोपडा का?
नाही नाही हो, एक अर्थ सांगा मला.
अ, अ, मॅडम तो
थांबा, ए, थांबा थांबा.
ए, त्याला काही प्रश्न विचारा.
हे बघ, एक तीन चार याचा अर्थ काय होतो?
एक तीन चार.
चार
अं, काय ग, हा काय I love you बोलतोय काय?
हा, I love you, I love you, बरोबर आहे, बरोबर आहे.
चार तीन चार
I love you म्हणतो तू, I
I love you बोलस?
असं आहे का?
love you.
कुणाला बोलस I love you?
अहो, मला मला कळत नाही.
कुणाला बोलस I love you? हा हा? एक तीन चार बरोबर बोलायचं समजलं? मूर्ख मुलगा.
काय शिकला आईला?
हा, याने सांगितलं मला कळलं.
नाही चोटाळ्या
हं?
यानं यानं
याला इलाय साहेब आहे, एक तीन चार एक दोन पाच बरोबर सांगतो यो.
तुम्ही सांगितलं?
टका पड्ड्या.
सीमा, माझा बीपी ना वाढायला लागलाय, तू ह्या पोरांना घालव.
मी चालले घरी, सुट्टी घेते. ऐक ना, मी सुट्टी घेते, तू आज शिकवताना.
मी
मी लय वर्षापासून शिकवते.
मॅडम तुम्ही रात्री शिकवायला आम्हाला.
नाही नाही, तुम्ही दोघी ना आम्हाला शिकवा,
नाही नको, शिकवायची कॅपॅसिटी संपली.
नाही तर आम्ही शिकवू का तुम्हाला?
काय
नका, तुम्ही लय शिकवलं.
हा.
काय शिकवणार, काय शिकवणार काय तू आम्हाला?
अगं शिकवलं त्यांनी.
हा
ए, बा- बाबराव आपण शिकू.
मॅडम नीट बसा ना.
ए, माझ्या घरात शिकू ना, माझ्या घरात शिकू.
काय ग, हा हा जरा वात्रटच दिसत.
म्हणजे तुझी नजर काय मॅडम, नीट बसा.
मासं धरायला शिकता का?
दिसत होत म्हणून म्हणलं.
काय दिसत होत?
हो.
असा कसा रे तू वात्रट मुलगा? हा
काय बोलतोय मॅडमला, काय दिसत होत?
फोटो नाही काढला ना
हो, संध्याकाळी कांदे घेऊन येतो मी तुमच्या खोलीवर.
नाही, काळ्या नजरे पाहतो तुम्ही.
कशाला आमच्या घरी कांदे नाही का?
नाही नाही, नसतील तर तर आमच्या
तुमचं
अगं हे एवढं एवढस बोलता काय, अं, पार तू पार स्वर्गात गेला पार तो.
घरचे कांदे आहे ना.
हा ह्याला तर पहिले काढून टाक.
मग आता बोलून तुला बोलले ना, तो हुशार दिसतो, तो हुशार नाही.
कोण चोपडा ना?
हा
हा चोपडा.
हा, कसं म्हणला तुम्ही लय हुशार आहे, शांत आहे.
मग तुला मी काय बोलले, फक्त त्यांचं बघत राह.
तुम्ही पण काय कमी नाही, समजलं ना?
मॅडम त्यांना.
आम्ही डायरेक्ट I love you नाही म्हणलो ना.
हो मॅडम, मॅडम
हा, आम्ही नाही आम्ही.
ते आहे ना ते एकच तेवढं गोड पोरग आहे बस.
हो
नाही गोड नाही, कोणीच नाही गोड.
अरे तुम्ही त्याला का मारताय, का मारताय तुम्ही त्याला?
तो गप्पी काय माहिती का मॅडम,
सगळे सारखेच आहे, सगळे.
हा
त्याला या त्याला दोन पुरीने मारली.
म्हणून तो गप्प बसलाय.
हा का बसलाय तो काय ठेवले
आणि येले नीट आले शाळामध्ये, मग काय
म्हणजे तुम्ही सगळे सोबत होते, पाहिलं ना काय, आणि नंतर लेट आले का?
तुमचं बरं आहे ना?
कटकला आमचे
माझ्या सगळं बरं आहे.
आ- आता करा, ही मकाई संध्याकाळी तुम्ही दळून खातो की
काय वर्षाला आमच्याकडे नाही का माका?
आमच्याकडे काय गिरणी आहे?
मॅडम.
तुम्ही नाही असे घालून नक्कीच जाऊ मॅडम.
हो मॅडम, तुमचे तुमचे आपले कपडे काही शिवत हो तुम्ही?
पाहिलं
हा, करत नका शिव.
नाही कापड कमी असं, कापड कमी असं
अरे पण तुम्हाला काय करायचंय?
माझ्या नवऱ्याला आपणच आवड.
तुम्हाला काय, तुम्ही पोरं आहात ना, अभ्यास करायला या ना फक्त इथे.
ए, कापड घेऊन देऊया का आपण?
उद्या उद्यापासून लाटेचे ठेवायला चाल नाही मी नकाच काय
कशाला, आमच्याकडे आहे कापड. उद्या पण तुमची शाळाच बंद आहे. आज शेवटचा दिवस आहे तुमच्या सगळ्यांच्या
ए,
आणि सगळ्यांना ना,
शाळेचा.
मग एक काम करा की, ए, असं नको, शाळा नको बंद मॅडम, पाहिजे तर आम्ही सुद्धा आहे ना हाफ कपडे घेऊन येतो.
हो.
नाही नाही,
ए
हा.
नवीन मुलं भरायची मला, ही शाळेची मुलंच नको.
हे बघ सीमा, ह्या आहे ना, ह्या चौघांना नापास करते, एक गोड पोरग आहे त्याला फक्त पास कर बस.
कोणता?
अगं, तोही तसंच आहे, तोही तसंच
तो मागचा.
याला
आहे.
हा
नंबर याला पास कर.
पाय
पाय नंबर आणलाय मी.
माझी शर्टिंग करून दे ना.
शट, बस खाली, बस खाली मूर्खा.
काय मुलं आहेत, काय नाव ठेवल तुम्हाला, मी सगळ्या शाळेत
हा.
हा तेच हिचं नाव आहे डमली मॅडम ना,
जाऊन सांगल आता.
हो
काय
डबाले आहेत का तुम्ही?
डमली मॅडम,
बघितलं, त्यांनी माझी माहिती पण काढली.
डबाले मॅडम आम्हाला
डमली मॅडम.
कमाली मॅडम. हा
हो
तुम्ही कसं काय तिथं विचारपूस करायला गेले?
तुमचा नंबर देऊन जा मग.
कशाला?
कशाला?
शाळा कधी भरती मग?
अरे तुम्ही एवढी एवढी पोरं काय बोलताय? हा हा मोठाले?
बारीकले नाही आम्ही, मोठाले. डंगरी शाळा कळते तुम्हाला?
ड- डगरी
हा,
अगं काय हे डंगरी शाळा?
घबरा डगरी.
ही डंगर डंगरी शाळा ही रात्रीची राहते.
याचा आवाजच नाही ग, याचा आवाजच नाही. काय खाल्लंय रे आज?
प्रौढशाळा, प्रौढशाळा कळते ना?
कुठं काय खाल्लंय? भात भात भात.
भात का? म्हणून थोडा आवाज येतोय.
काय झोपत आहे थोडा कलर.
ए, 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 मार का याला.
कमर कळा कमर कळा गेली.
लई मारते अगं, रोज मारते मी, वैतागले.
ए तू उडबाशा काय ना,
ए, अरे गप्प आहे, कंबर कंबर दुखायला लागले, टिकून बसतो जरा. हा.
उडबाशा काय लाव मॅडम याला.
सीमा, आज आहे ना काहीच आपला अभ्यासच झाला नाही बिलकुल.
तुला मी काय आल्याला काय सांगितलं होतं, हे शिकवून देणार नाही मुलं तसे.
चंदनाची पाटी वाजवली गाठी.
की
काय ग हे?
बाबूराव झाला.
काय झाला?
ही
झोपी गेला.
झोप.
बाबूराव तापलाय फाना फाना, आता बाबूराव तापलाय फाना
होय.
शाळाच बंद, घरी जा,
फाना.
काय निघा
आम्हाला नाही शिकवायचं.
का बरं शिकवायचं?
अरे मॅडम इकडे मॅडम आहे मॅडम.
निघा, उद्या या, उद्या या, उद्या या.
उद्या किती वाजता येऊ?
मी जातो आता मग.
तू तर पहिला जाय आणि त्यांना घेऊन जाय.
जा जा, तुझा पहिले जा, पहिले अगोदर.
जाय. लय शाळा.
उद्या किती वाजता शाळा भरणार?
ए तुम्ही सगळे घरी जावा, मी मॅडमच्या घरी जातो.
लय जीव चाललाय त्याचा, जातो जातो. हे बघ आपल्याला बोललो मका तिथून घेऊन गेला.
ऐ, ठेवती मका.
बरं दळून खा, नाही तर बरडून खा.
आणि तुझ्या आई बापाला पाठवून दे.
बरं का, बरडून भिजून खायचे.
तुझ्या आई वडिलांना पाठवून द्या.
हा जा. आणि परत अशी कविता पाठ जर केलीत ना तर तोंडामध्येच लाकूड घालेल.
बर.
हे काय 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 बोलत होता?
आज तुझ्या आई वडिलांना शाळेत बोलवते.
नाही त्याच्या बरोबर आहे, तो I love you मस्त म्हणलं, मला आवडलं.
आवडलं ना?
हा कोण?
मग निघ आता तू पण, निघ निघ निघ.
ऐका सगळ्यांनी जा, शाळा बंद आहे.
मी मी आज तो आज मॅडम मी तुमच्या घरी येणार आहे.
कशाला?
आ, ही सगळे मला म्हणाले आज मॅडमच्या घरी जा म्हणून.
कोणी कोणी बोलवलं?
कशाला?
कोणी बोलवलं
आ, न- मदतीला ही म्हणले मॅडमच्या घरी जा मदतीला.
मदतीला.
तिचा नवरा आहे.
हा नाही ते त्यांनी मला फोन केला होता
मदतीला?
कोणी?
डमा यांच्या नवऱ्यानं की मी आहे ना चार दिवस गावाला चाललो, तुम्ही घरी ये.
तुम्ही तिथे येऊन काय करणार?
तिच्या नवरा. तुला काय सांगितलं?
मदत मदत.
नको, निघ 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 इथून.
अरे तुला काय सांगितलं? तिला नाही सांगितलं, तुला सांगितलं.
ए बाई, पहिले याला घालू जा, माझ्या मागे मागे येईल.
बरं मी काय म्हणतो, चिठ्ठी करून द्या,
कशाला?
कसली
पत्ता काय पत्ता
भाजीपाला आणून द्या रे.
नाही तुम्ही सगळे सुटा, घरी जा.
काही गरज नाही. ए बाबा, हे तुझी चादर बिदर
शाळा सुटली आज.
ए चिटी चिटी करायची आहे ना?
उचल. हा
हम्म.
हा एरंड्याची पाच पानं, हा
हा
कशाला?
निरगिलीची पानं, बरं का?
काय मॅडम का वरच ते का उद्या पण
नाही नाही लय डोकं लय तापलंय ना, गरम करून बांधल डोक्याला.
मी मी माझं बघेल. उचल दप्तर, उचल, निघ इथून, निघ पहिले अगोदर, निघ
सगळ्यांना फरक नाही पडत, नको
अ?
निघ इथून, निघ इथून,
मारू. ऐक ना,
नाही मॅडम तुम्ही किती मार मला लागत नाही.
निघ लवकर.
पडणार. ऐक ना, त्यांना घरीच पाठवा, दुसरा वर्ग भरायचा.
मी घरी जागा शिकवाय मारते मार.
नाही नको, तुम्ही शिकणार. तू तर पहिला शिकणार.
एक चोप ते चोपडे गेलं निघून बरं. आम्हाला शिकण्याची नाही गरज आहे.
केले वात्रट आहे.
हे गोड पोरग, तू बस बाळा खाली.
ए अरे बस चोक्या बस ना.
ए, डांगरे, अरे बस खाली, बस.
चोख्या, त्याचं नाव चोख्या.
हा चुकीत राहतो तो.
काय चोप येतो.
ए, ती चोकोबार, त्याला चोकोबार लय खायची सवय.
काय बी सारखं
आणि या- यांना चालतच नाही.
सीमा,
ए जाऊ द्या.
शिकवा ना.
ए, शिकवा बरं मॅडम.
तू ह्या सगळ्यांना पाठवून दे, माझा बीपी वाढायला लागलाय.
काय रे, किती मारलं तर पूर्ण तुला? पूर्ण किती मारलं तुला?
ऐक ना, आज
कोणत्या?
तर पूर्ण त्या काळ्या पूर्ण
घरी जा, उद्या शिकायला.
नका हो, घरी लय मारित घरचे वाट्या घरचे वाट्या तुम्ही येऊ लोक कशी गाडी चढा
नाही घरी मारता, तुम्हाला मारलंच पाहिजे.
एक काम कर मॅडम, तुम्ही आम्हाला ना लिहून द्या, म्हणून आम्ही लिहून दिले.
याच्यावर लिहून द्या.
आणि पेन्सिल कुठे आहे?
हा घरी हा तुमच्याकडे ना.
पेन्सिल आमच्याकडे कशाला पेन्सिल?
हा ठीक आहे,
आणि तुमच्या
नाकात बोट घालतोय. ए, छी, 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 छी.
ठीक आहे, ठीक आहे. पाटी घ्या मॅडम. नाही माझी पाटी स्वच्छ आहे.
ए तिकडे
पेन्सिल
हा पेन्सिल मॅडम कडे नाही, पेन आहे ना, पेन न लिहा.
अगं तो नाकात नाकात बोट घालत होता.
तुम्हाला कशाला दाखवते? दे पेन, पेन दे, पेन दे ना.
तू पहिले घाणेरड्या पोराला ना पहिले पहिले काढ.
हा हा द्या,
आणि ती पाठी.
तू निघ इथून.
लिहून द्या.
ए चुकतोय तो हा परत
ए गेलं कोणी शाळा चुकत आहे.
म्हणजे तंबाखू खायला तंबाखू खायला
यार का मॅ एक काम कर, अं, मॅडमच्या खाली खुर्चीच्या खाली देतो पण
यायला मग तिकडे कोपऱ्यात चुक ना. हा चुक.
मॅडम थोडे वर सारखं बघा, फुकाय
वर सारखा.
काय करतोय?
फुकाय ते
चुकतोय तिथं.
ए, उठ, उठ, उठ.
ए
काय थुकायचंय? काय धर्मशाळा आहे का?
तंबाखू तंबाखू खाय तंबाखू खायले ना.
घरी जाऊन तंबाखू काय लिहिलं याच्या टाक पाठीवर, ते सगळ्यांना दाखव.
सीमा घालव्या सगळ्यांना.
हा हे बघ रे, पाठीव लिहिलंय बघ रे.
मा मा मार का लिहू त्याचं
हा ते तुझं कशावर नाही लिहित ते आहे ना, वाचून बघ आणि जाय घरी.
तुझ्या तुझी पोटली वाढली ना, ही पोटली त्याच्यावर लिहितो.
ए, अ, मॅडम, हो मॅडम, त्यांनी पाठी नाही आणली, एक काम करा, इथं लिहू द्या.
या याच्यावर लिहा बाबा.
इथं लिहू.
मी नाही लिहायला रिकामी, धर.
हो लिहा
हा, द्या ना लिहून.
मी नाही लिहिणार माझी.
हो
काय लिहा?
लिहा.
मॅडम, तुम्ही लिहा, तुम्ही लिहा बरं.
आ! निघ इथून.
लहान आहे
का
आणि डबा खातोय का? घरी जाऊन खाय, घरी जाऊन खाय.
मोठा आहे लिहा
भूक लागली पोटाला.
नाही घरी जाऊन खाय, उठ.
लिहा ना.
पोटाला नाही अन्नाला नाही आवड पडू.
मी लहान आहे लिहा मी.
कोण लहान आहे?
काय खातोय बघ.
तू लहान आहेस आणि तू तर नालायक माणूस आहेस, समजलं ना?
सगळ्यात मोठा तूच आहे.
उठ इथून आणि निघ पहिले.
हो मॅडम नीट बोला बरं का, नीट बोला.
काय नीट बोला? हा आले चादर घेऊन
हो मॅडम, मी घेऊ सुट्टी.
हा?
इकडे.
आणि घरी उद्या येऊ नको, शाळेत बंद आहे शाळा.
आणि आहे ना उद्या हे नागरिक आहे ना सगळं साफ करून हागून मुतून आहे घरातून.
दहा दिवस सुट्ट्या आहेत. नाही, दहा दिवस सुट्ट्या देते मी त्यांना. दहा दिवस सुट्ट्या आहे तुम्हाला,
हागायला काय आली?
ए, घे चादर अंगावर घे.
जा.
मॅडम सुट्टी द्यायला लागली.
दहा दिवस सुट्ट्या आहे, उठ.
निघ.
किती? दहा दिवस?
दहा दिवस
हा आणि तू तर महिनाभर
मग मॅडम दहा दिवस मी नाही थांबणार.
नको थांब, येऊच नको.
येऊ नकोस.
झोपला तर येणच
ए,
नाही, उठ उठ.
मी
अजिबात नाही.
ए बाबर
काय तो दहा दिवस गॅप मला करमायचं नाही मॅडमशी.
कोणाशिवाय कोणत्या?
काय संबंध माझ्याशी न करमायचा?
मला अभ्यास पाहिजे, अभ्यास रोजचा.
आणि
उद्या घरी करा अभ्यास.
नाही, पण दहा दिवस आम्ही कसा घरी अभ्यास करा दाखवायचं कोणाला?
आम्ही घरी येऊ शिकवायला. नाही, घरी येऊ शिकवायला. उठ तू तर पहिला उठले आज, उठ.
हो मॅडम, ऐका ना माझं तुम्ही.
तुमच्या आहे ना तुमच्या आई वडिलांना भेटणार आणि अभ्यास देणार, समजलं?
उठ रे, उठ उठ. तुम्ही आधीच त्या येड्यात काढल्या त्या मॅडम समोर माझी पूर्ण इज्जत घालवली. उठ लवकर, उठ.
कसा ह्याला तर लय ह्याला माझ ह्याला.
नाही येत मला नाही.
हा बाळा ये.
हा, पाया पड मॅडमच्या
हा नाही,
हा हा चांगला पोरगा
पाया पड,
पाय पड रे
आहे.
पाया पड रे.
नाही रे.
नंबर ना आलो मी तुमच्या मध्ये.
हा
हा एक नंबर आहे हे
हा
चेटी पाटली वय
पोरग, तेवढं गोड आहे बस.
तुझं काय?
याला डुगणाव चड्डी फाटली त्याचं नाही.
वय शेवगे चेटी
अरे तू काय येणार आहे का रे?
माझा नंबर कशाला पाहिजे? नाही इथून.
उठ उठ उठ, घर जाय,
ए तुला नाही नंबर देणार मॅडम.
हा जरा
उठ घर जाय.
आदर.
नाक कशाला?
उठायला
उठवा की.
नाही उठ, नाही
अरे
उठता येत नाही,
उठ,
बसलास तसं उठ ना,
नाही उठता येत हात त्याच्यात फक्त एवढा
उठ लवकर, उठ चल.
बोलायला बरोबर कळत.
उठ पटकन, हात नाही त्याला, हात दे रे
हात
अगं ह्याला हात चान्स मारल.
त्याला, हात दे त्याला, हात नाही, मी त्याला हातच नाही, हात दे त्याला.
नाही होत.
हा पक्का चान्स मारे हा.
नाही मॅडम, मी नाही देणार.
कोण दिला हात?
त्याच्या हाताला आहे ना टोचत.
आणि मी तर मी तर
नाही, उठ तू, उठ, मी नाही देणार तुला.
अहो जरा काय
उठ.
मी तर अजिबात नाही.
मॅडम ते हात नाही देत तुम्ही तरी. मला तरी मला मला
नाही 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 तुला तर अजिबात नाही.
ऐक ना, उठ घरी. उद्या शिकवणार आहे घरी.
मी नाही, उद्या नाही, मी तुमच्या तुमच्या घरी येतो ना दहा दिवस मी.
दहा दिवस सुट्ट्या, उठ. माझ्या इथे कसा माझा नवरा मला इथे टाकून
बाई हा पोरगा ऐकतच नाही.
माझं डोकं.
माझा तर बीपी वाढला बाई खरं.
आज दहा दिवस मला घरी करमत नाही.
मी घरी शिकवायले.
तुम्ही येता का?
हा ना, आता नाही, उठ, उद्या येते, उद्या.
मग चला माझ्यासोबत घरी. हा
ए हा डोळा मारतो पहिले, ह्याला घालव घाला ह्याला.
अरे डोळा मारतो मॅडमला, डोळा आता डोळा मारला
कधी
आता ह्याने डोळा मारला मला.
तुम्ही कसा मारला? असा मारला का?
मॅडमला, कोण डोळा मारला?
असा असा मी दाखवतो
अबे हा पण मारतोय मला, हा पण मारतोय.
तुम्ही उठा मॅडम, तुम्ही उठा.
कसा मारला मॅडम. मी मी कधी मारेन का?
ए
अरे उठ नाही का? उठ लवकर, उठ एवढं.
माझ्याकडे यायचं नाही अजिबात, माझ्याकडे यायचं नाही. बघितलं ना हे काय येऊ का?
येऊ का मॅडम?
अरे देवा.
ए, निघ चल.
तेवढा ऊस द्या की मॅडम खायला.
ए बाबा घे घे
हा, द्या.
शिरपे शिरपे ते गेले का रे?
निघ निघ इथून.
अरे उठ ना, घरी जाय.
शिरपे ते गेले, तो
सगळेच गेले, उठ.
गेले गेले जा जा.
चोपडा गेला
सगळे चोपडा चुप.
हा
तो चोपडा पण गेला आणि कोपडा पण गेला, आपण दोघंच राहिलो.
निघ निघ निघ.
उठ लवकर, पळ, चल.
हा का
हो बाहेर नका ना.
मला दुखत आहे मागून.
काय दुखत? पुढं मारू?
ते मा- मागणं पुंडा दुखतोय त्याचा.
पुढं मारू?
अगं पण मागं आहे का तरी दुखायला? निघ इथून.
पुढचं दुखायला माहिती का पुढे मारलं.
पुढे.
अरे देवा, हा पक्का वात्रट आहे, हा पक्का वात्रट आहे हा.
ए, जा रे. काय नाही, तू जायचं नाव घेतलाय काय नाही.
आणि तू का थांबलाय?
हा. ही ऊस बरोबर नाही जरा.
निघ निघ आता, नाही तर माझं टाळकं फिरलं ना तर बघ.
शिकवायचंच नाही आज.
हा
शा- दहा दिवस शाळा बंद आहे.
दहा दिवस.
पाठी लिहून दिले तर घरी मम्मी पप्पांना दाखव.
अ, मी काय म्हणतो मॅडम,
निघ चल.
ए निघ लवकर.
अ, थांबा ना. अ, तु- तु- तुम्ही कशाला चिडता? मी मॅडमच्या घरी दहा दिवस राहतो पाहिजे.
काय नाही, चुप. नाही घरी
दहा दिवस.
हा, जा- तुमच्या घरी जाय आहे, दहा दिवस मी कसा अभ्यास करायचा?
माझ्या घरी कसा राहतोय? नाही, तू
आता तू लय बोललास हा, निघ आता निघ.
अभ्यास, मी तुला अभ्यास देईल व्हॉट्सअपवर. तुला पप्पांचे अभ्यास टाकते मी.
हा का?
हा, व्हॉट्सअप टाकतो, निघ.
सीमा, माझा जाम बीपी वाढलाय बाई.
तुझं बीपी माझं लो झालंय.
माझा बीपी शुगर सगळं वाढल ह्या ह्या येडपट लोकांच्या जर यांना शिकवायला लागली तर मी.
ऐक ना, मी आता काय करते, नाही तुझा नाही, ऐक, मी शाळेला आहे ना राजीनामा देते आज.
माझा आज शेवटचा दिवस. नाही नाही नाही,
आज मोठ्या सरांकडे जाते आणि सांगते की नको शिकायचंच नाही.
चल सुट्टी झाली आपली, चल आपण निघूया चल.
हे ठेवून इथं.
मी पण काही शाळेमध्ये येणार नाही, अशी वात्रट पोरं आपल्याला नको, बिलकुल नको.
मला नको.